एक गरीब मुलगा, लहानपणी बाप वारलेला आहे आणि लहानपणी बाप गेल्यानंतर त्या आईने काबाड कष्ट केले आणि काबाड कष्ट करून त्या मुलाला मोठं केलं, शिकवलं, कामाला लावलं. त्या मुलाचं लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर त्याची बायको आणि तो मुलगा शेजारी बसला होता. त्याची बायको म्हटली, का हो, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे? तो म्हटलं, माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे की मी तुझ्याकरता काही पण करायला तयार आहे. ती म्हटली, का हो, तुमचं जर माझ्यावर प्रेम आहे तर मला तुम्ही तुमच्या आईचं काळीज काढून द्याल का? काय बोलला? ती म्हटली, मला तुमच्या आईचं काळीज काढून द्याल का? त्या मुलाच्याही अंगावर शहारे उभे राहिली, पण बायकोच्या अधीन गेलेला आहे. म्हटले, मी तुला माझ्या आईचं काळीज काढून देणार आहे. आणि तो मुलगा आपल्या आईकडे गेला. हातपाय कापू लागलेले, आईला बोलायचं कसं, पण ती आई महाराज, आईने पाहिलं, म्हटले, बाळा आज तुला झालं काय? असा कावरा बावरा का झालाय? चेहऱ्यावरती असा प्रश्नचिन्ह का उत्पन्न झालाय? तो मुलगा सांगतो, आई माझ्या बायकोने तुझं काळीज मागितले. आई, आईच्याही अंगावर शहारे उभे राहिली. अरे ज्याला लहानाचं मोठं केलं, हाताच्या फोडासारखं जपलं, तो मुलगा आपल्या काळजापर्यंत आलाय. ती आई महाराज ती म्हणते, बाळा तुझे वडील वारले, अरे तेव्हापासून फक्त तुझ्याकरता जगते मी, आणि तुझ्याकरता जर मला मरण आलं तर आनंदाने मरेल. तू कोयता घेऊन मार माझ्या छातीत. त्या नराधमाने, त्या मुलाने महाराज तो कोयता घेतला, आईच्या जवळ गेलेला आहे आणि तो कोयता आईच्या छातीत मारला. रक्ताची चिळकांडी उडाली आणि रक्ताची चिळकांडी उडाल्याच्या नंतर ते काळीज घेतलं आणि ते आईचं काळीज घेऊन तो पळू लागला. रक्ताबंबळ झालेला आहे आणि पळता पळता एक ठेच लागली आणि तो मुलगा खाली पडला आणि ते आईचं काळीज पडलं. आई कशाला म्हणतात ऐका, तुमच्या अंगावर शहारे उभे राहतील महाराज. काळीज पडलं, तो मुलगाही पडला. आई कशाला म्हणतात पहा, अरे ते पडलेलं काळीज सुद्धा बोलू लागलं, हे बाळा, अरे बाळा तुला लागलं का रे बाळा, तुला लागलं का बाळा? हे आईचं हृदय महाराज. ठेच लागे तुझ्या पायाला, अश्रू येती तिच्या डोळ्याला. ठेच लागे तुझ्या पायाला, अश्रू येती तिच्या डोळ्याला. ठेच लागे तुझ्या पायाला, अश्रू येती आईच्या डोळ्याला. याला आई म्हणतात महाराज.